लयच हसायली काय बी हसायली का नाही?
का बरं हसायला लागली मम्मी?
काय माहित
काय माहित तुझी एक.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसांपासून केस धुवायचे चाललेले, थंडी खूप आहे त्यामुळे आई काय मला धुवू देत नव्हती. आज मी सकाळी सकाळी केस धुतले तर आता छानपैकी सुकवून घेते. आणि रात्री श्रीच्या बाबांचा मेसेज आला होता की मे बी मी उद्या सकाळी येईन जर मला आज सुट्टी दिली तर म्हणून. तर ते दोन दिवसासाठी येणार आहेत, कारण की आता जवळपास त्यांना जाऊन दीड महिना होऊन गेला, तर ते येतील आज. सो थोडंसं आवरते मी. तर चला आता केस वगैरे सुकवून घेते मी. पटकन हेअर ड्रायरने अगोदर सुकवते, कारण परत डोकं जड पडतं आणि थंडी खूप आहे, बाळ झोपलंय आणि हेअर ड्रायर तिकडे लावू शकत नाही. हा असा आवाज येतो आणि आवाज आला की ती जागी होते, त्यामुळे म्हणलं पटकन मी इकडच्या रूममध्येच केस सुकवून घेते. जेव्हा पण आपण केस सुकवतो ना तर ते नॅचरल पद्धतीने सुकवणं कधीही चांगलं, हवेनी उन्हाने. परंतु हेअर ड्रायरनी थोडेसे ड्राय तर होतातच, पण हेअरफॉल खूप जास्त होतो, त्यामुळे मी शक्यतो टाळते हेअर ड्रायर यूज करणं, ब्लो ड्राय करणं. परंतु कसं आता थंडीचे दिवस आहेत तर काही वेळा पर्याय नसतो. सुकवलेत केस.
काय घुसवायचं
अरे पिल्लू,
मामा तुम्ही असं बोलले आत्ते.
आठवण येत होती माझी? हा,
तू तू मामा या वर्षी काहीतरी मामाने प्रॉमिस केलं बघ.
मी फ्रेश होतो आंघोळ करू.
काय काहीतरी केलं मला
काय करायला तू? होय? निधी काय म्हणते?
काय नाही.
माझी आठवण काढते का नाही? हा हा
मामा हो का मम्मी वाली की काय झालं की लयच हसायली काय बी हसायली का नाही?
हा का बरं हसायला लागली मम्मी?
काय माहित
काय माहित तुझे एक्सप्रेशन लय भारी असते माहिती का? तर बा.
हा, थुंकी काढून चिकू, थुंकी काढून तसं नाही करायचं बा.
हम्म
मी
हो चला.
मी उंच करायले उंच करायले.
चल
तुझ्या इथपर्यंत लागतोच, डोळ्यापर्यंत पोचतो.
या बघ इथं पोचतोस.
आता फ्रेश होऊन आतमध्ये येऊ बाळाकड का असंच येऊ?
ए वरी करायला असाच. हे बघ
हम्म दिदू,
पप्पा आले तुझे.
चला
ए दिदू,
पुन्हा पुन्हा मोठं झाले काही दोन वर्षाची, तुझ्या आधी पळून जाऊन बसत.
आ. हो अगोदर तिची आहे का नाही, पळून पळून येईन पप्पाकडे.
मी जाऊ शकते, मी जाऊ शकतोय, पण मी ती खुश व्हावी म्हणून मी तिला जाऊ देणार.
ए पिल्लू पिल्लू, ओळख आहे का नाही? नाराज आहे बघ नाही माझ्याकडे.
आवडा दिवस का थांबला.
पप्पा
हो, एवढे दिवस का आला नाही तुम्ही?
पप्पा पप्पा ऐका की पप्पा
नाराज आहेत माझ्यावर?
माझ्या
नाराज आहे?
पप्पा
मला बघितलं, जीभ दाखव,
सॉरी.
पप्पा ती पोहोचू शकत नाही
जीभ दाखवायची बघ.
हम्म
कारण की श्लोकपेक्षा जास्त स्पीड आहे माझी आणि माझ्यापेक्षा थोडी जास्त, आणि मग हिची तर हिच्यापेक्षा कमी असणार.
हम्म तिच्यापेक्षा गोरी दिसायला लागली ती, तिच्यापेक्षा गोरी दिसायला लागली.
हा मग आहे ना. आणि मग आहे ना, मग मग ती तर
चला मी फ्रेश करून येतो आणि मग नंतर.
काय
पप्पा पप्पा मग ती रेंगत रेंगत येणार आणि मग ती पोहोचूच शकणार नाही, पण मी तर थांबणार तिला, ती खुश व्हावी म्हणून.
हो शाबास, व्हेरी गुड.
पुन्हा तसाच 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 ती चालायला लाग आणि तसंच पळायला लाग.
अशीच माया करायची दीदीची. मी फ्रेश होऊन येतो अगोदर, आंघोळ करतो मी.
नाही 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 बाबा.
अगद अदल अपक अपक अपक
रप्पा रपका देईन म्हणते होय. आगाव झाले, लई लाचड झाले. चावट आई ही गोष्टी सांगा म्हणते, घ्या म्हणते, ही हातावरच ठेवा म्हणते सारखं.
मामा तुला माहितीये का, भैयाने एक गन बनवली सेनाई मामा मामा सेनाई भैयानं ना एक गन बनवली.
खाली म्हणलं की रडू येतंय. लय आगाव झाले.
<laughs> आईला बघून हसते आणि मला अगं
नाही
आईला आईला काय कष्ट आहे की
दिदू.
काय करायला
तिच्या जीवाला जेवढं ठेवाय तेवढं कुणाला ठेवाय.
हम्म
हे काय आले तुले
काय नाही कलायली, काय नाही कलायली.
काय
अ
मम्मीला शोधायला लागलंय ते.
या म्हणायली तुम्हाला.
माईकडे आहे.
थांब, मी आता फ्रेश होऊन येतो आणि मग रे बाळा.
टाइम
हम्म, ठीक आहे. सर्दी झाली.
सर्दी आणि थंडी.
हम्म.
अग ग ग अग ग ग.
थंडीनं तर कड लावली ग मा.
सारखं थंडी थंडी थंडी.
त्या ह्याच्याने केस वाळवा, केस धुतलेत ना
ह्याच्यानंच वाळले.
वाळायले ते ना.
ह्याच्यानं
आणलं नाही
नव्हती फुटली आहे जास्त.
हे का ही ऍपल बोर हो, आणि ही असली बोर.
ॲपल बोर. हम्म. ही गावरान आपली.
हा
आपल्या इकडं अजून बघाय नाही, बाजारात सुद्धा नाही अजून आलेलं.
हम्म.
हा हो, एका वर्षी आम्ही लय खाल्ले होते कोल्हापुरात.
हे ॲपल बोर आहे.
हे
बघितलं आमचं लेक उचलून तरी पळत.
ही लय कोल्हापुरात एवढा मोठी
तुम्ही वहिनी ही केळी खाल्ली कधी?
ही दे काहीतरी मला ह्याच्यामध्ये काढून द्या, कारण हे
आपली एवढी
त्याची टेस्ट खूप छान असते.
पाणी सुटते ह्याच्यात.
होय.
ही आपल्या रेग्युलर केळीसारखी नाही.
हा हा.
केळी लय चांगली असते.
ही चव आहे तिला.
हे बघा किती ओरिजिनल माल आणलाय बघा हे.
हम्म.
आहा, अंजीर.
कुठलं खायचंय तुला? काय खायचंय याच्यातलं?
कुणाला आवडते? ही ऍपल बोर आहे आणि ही तस ए तसं नको, तसं नको, आजीकडे
तर ती इलायची केळी काय ये, इलायची केळी घे तिथली.
आजी कोणचं
त्या केळीत ए तसं नाही करायचं, चार घ्यायचे, फोर.
मी सोडून देतो की अजून.
आज आज.
वहिनी घ्या, बघा कशी टेस्ट आहे ती. तुमच्या दारातल्या अंजीर सारखे एका सासूबाई स्पेशल.
दारातले असे त्यांचे का नाही, पण ते असे इतके लाल नसते ते.
हं ती घ्या की, बघा कशी टेस्ट लागते पिकलेल्याची, कसली भारी टेस्ट आहे.
हम्म. पाखरं राहू दे तू. जरा पिकायला ती पाखरं खाती ते चिमण्या चाचा मारते त्या की त्याला मुंग्या.
नका हो. <laughs> आईने ना किती झाडं लावली आहे तू अंजिराची आपल्या दारात?
हम्म.
तर दोन, अण्णांच्यात हा आणखी बनवलं होतंस ना तू कलम?
अन्नाच्यात तात्याच्यात आणि आता हे तरी काय बनवलेलं शेवगांती
हा आणखी मला वाटतंय अं, हा हा
ऋषाला दिलं, आतूला दिलं, शोभाला दिलं.
शोभा त्यांना पुष्प मंदिर
आता ऋषा चांगला असते.
महिला पण दिलंय. तुझ्या नाताला लय आवडतात बोर.
होय चिक्या.
त्याला लय आवडतात. कधी पण पप्पाने आणले का आधी हे करते, ते खाते.
आपल्या शेतातले हो, लय गोड आहे ते छोटी.
ऍपल काय ते पेरू, बोर, सीताफळ.
गावरान बोरकुट. बोरकुट करायचं असेल तर गावरान बोराला,
बोर कुठले होते चांगले.
ह्याचं नाही, गावरान बोर आणि आंबट बोरात छान होते.
ह्याच नाही, गावरान बोराच. हो.
सकाळी आला तिकडे पंडितचं मासिक होतं ना. हा पोरं गेले शाळेकडे, तो गारवाच मरणा सुटला आणि गेले ते.
तर बऱ्याच दिवसानंतर आलोय मी गावाकडं, कारण सुट्टी नव्हती बघा. तुम्हाला माहित आहे इलेक्शन ड्युटी वगैरे होती, त्यामुळे वीक
बऱ्याच दिवसानंतर नाही, महिन्यानंतर, बऱ्याच बऱ्याच महिन्यानंतर.
नाही नाही महिना नाही, मला दिवसही माहित आहे, दिवस सुद्धा माहिती आहे कंप्लीट. मी दोन महिन्यानंतर आलेलो आहे बरं का. आणि त्यामुळं वर्षा पण नाराज आहे, बाळ पण नाराज आहे, सगळेच नाराज आहेत.
नाही, नाराज असायचं काय त्याच्यामध्ये, तसं काय नाही करायचं.
<laughs> हम्म. नाही, खूप खूप अवघड आहे, कारण आहे ना सुरुवातीच्या का कालावधीमध्ये मी होतो ना,
अजून पण ते रात्री झोपत नाही, दिवसा झोपते छान, आता झोपलेली आहे सर.
खूप म्हणजे लहान बाळांना सांभाळणं खूप अवघड आहे. कारण आहे ना दोन तासानंतर कंपल्सरी उठावं लागतं, फिडिंग वगैरे असेल काय असेल, आणि ते, ते लगेच झोपते अशातला भाग नाही.
आणि आईचं वय झाल्यामुळे आईला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन बसणं हे शक्यच होत नाही.
हा, आणि ताईंना त्यांचे त्यांचे कामं पण भरपूर आहे, त्याच्यामुळं रात्री त्यांची हेल्प होत नाही बरं का.
रात्री ती ताई कुठे
मग कसं होतंय, सगळी सगळा लोड हिची हिच्यावरच येतो, आणि त्यामुळं मला वाईट वाटतं, पण मला पण नाविलाज आहे ड्युटीमुळं. तर बघूया आता पुढे काय होतंय, कसं होतंय, त्या हिशोबानं आपल्याला नियोजन करावं लागणार आहे, त्या परिस्थितीवर मात करावी लागणार आहे.
एकटीलाच मात करायला लागेल.
<laughs> सॉरी सॉरी सॉरी, <laughs> समजू शकतो तुझ्या भावना, कारण खूप त्रास होतोय.
असू दे, असू दे, तसं असू दे.
परंतु खूप छान काळजी घेतली आईंनी वगैरे, तर त्याच्यामुळे आहे ना तब्येत थोडीशी बरी वाटायला लागली खूप दिवसांनंतर. हा. <laughs>
चला
नाराज आहे, चला समजू शकतो. आता मस्त कॉफी बनवणार आहे वर्षा माझ्यासाठी, तर आपण कॉफी घेऊया. चला बघा गावाकडचं वातावरण किती मस्त आहे.
पांढरी झाली दाढी. घ्या जाऊ आमच्या जागेवर.
हॅलो ए हॅलो.
काय काय इकडे ही लाईन बघा आमची.
ओय चिकी, छोटी आली baby.
<laughs> तिला बाहेर येऊ वाटतं इकडे.
हम्म हवे.
तर मुंबईवरून आलोय अचानक भयानक, ते पण दोनच दिवसात सुट्ट्या आहेत, सुट्ट्या आहेत. आणि येते काय झालं, थोडंफार दादरला आल्यानंतर खरेदी केली, वेळच नव्हता बिलकुल, कारण कसं अचानक सुट्टी मिळाली
कुणासाठी? माझ्यासाठी केले का?
नाही, एक सुद्धा दुसऱ्यासाठी नाही, फक्त ओनली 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 आमच्या लिकीसाठी.
हा होय.
<laughs> आता सगळं संपलं, आता फक्त खरेदी तिच्यासाठी, ते पण थोडं आणलं कारण भरपूर स्त्री आता मोठा झालाय, तो समजदार आहे, तो सुद्धा आता तिच्या बहिणीसाठी खरेदी करणार आहे, की नाही रे बा?
आणि स्त्री स्त्रीसाठी का नाही आणलं? तुम्ही त्यासाठी का नाही आणलं पण?
हा
आणि तो वेळ नव्हता मला, आता थोडस ही नवीन आहे, तिच्यासाठी वेळ नव्हता, परंतु मला तिथं शॉप दिसलं, म्हणलं काही इसेन्शियल गोष्टी आणल्या, तसं फालतू खर्च केलेला नाही.
मग तिच्यासाठी कसा वेळ मिळाला? हा असं होय, तिला गरजेचं होतं ते.
हा काही पण असं नाही आणलेलं. हो आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, थोडं थोडं दाखवतो. हा तर बघा सगळ्यात अगोदर हे थंडीच्या दिवसाचा हम्म
कलर पण किती छान आहे वेगळा, म्हणजे तेच तेच कलर नाही.
हम्म.
हम्म आता सगळ्यात जास्त हे आहे ना अं, ह्याच्यासाठी.
नाईट सूट.
हम्म म्हणजे आता ह्या थंडीच्या दिवसात कसं पूर्ण अंग भरून असावं ना, त्याच्यामुळे एक सहज गडबडीत घेतलंय, कसलं काय माहित आता.
हम्म.
<laughs> मला तेवढं नाही समजत बरं का त्यातलं, पण आता
नाही छान आहे का नाही?
नाईट ड्रेस आहे का?
हो.
हम्म
नाईट सूट एवढ्या लहानपणापासून
थंडीच्या दिवसासाठी काय कुठं काय लय महागडी खरेदी केलेली नाही ग,
पॅन्ट पॅन्ट पॅन्टीची
छान आहे.
मॉलला थोडीच गेलो होतो.
जोडी झाली बघा आपल्याला.
हा छान आहे.
ती नेवीन ही
हो
छान आहे.
आणि आता पुढे येऊ काय बघा, मी गर्दीच्या वस्तू आणल्यात मला ना, हे तिचं साहित्य आहे ना अस्ताव्यस्त पडत होतं, म्हणून छोटासा डबा आणला.
पण हे श्रीला द्यायचं का नाही रे श्री?
हा?
जमतंय,
हो, श्री बाळाला द्यायचं, आवडलाय त्याला.
बर, स्त्रीसाठी तो.
हे पण तसलंच आणलंय म्हणजे साहित्यमध्ये ठेवायला.
कारण की माझ्याकडे कंपास नाही.
हो, तुलाच घे बरं का बाळा.
बर ठीक आहे.
मागच्या वेळेस मला हा डबा मिळाला नव्हता मुरुडमध्ये हो, गडबडीमध्ये, त्यामुळे.
होय, लॉक सील
हम्म हा आणि हे बघा ते पावडरचं खराब झालं होतं पिल्लूचं
पण तर टिफिन बॉक्सचे डबे आहेत.
खराब नाही, आमचं पारंपरिक आहे ते, लय जुनं.
लगेच.
शोच शोच स्त्रीला, स्त्रीच चिकूला, चिकूच परत हिला होत ते.
छान आहे का?
एकच होत आहे की नाही
छान आहे. अजून सुद्धा आहे पण ते.
आहे की नाही? आणि आपण तेच वापरत होतो की आतापर्यंत.
हम्म. तिला वाज वाटलं पाहिजे काय छान आहे म्हणून.
<laughs>
आता पुढे काय आहे, जास्त काय खरेदी केली नाही.
पंप वाजत.
आणि हे असले हे दोन आणलेले आहेत. हे बघा, हे उगाच सुती आहेत एकदम म्हणजे.
हम्म.
पण छान आहे, पण तिने एक भिजवलाय,
हम्म हो
हम्म.
आणल्यावर मी घातला होता, भिजवलाय.
आणले आणले एक हा
वहिनींना दमच पडत नाही, त्या मला लगेच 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 कसं दिसतं बघू देत.
<laughs> आणि हा एक ड्रेस आणलाय छान, मला आवडला हा.
मी पप्पा पप्पा
डांगरी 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 आहे.
हा आता ही हा.
पप्पा मी तिला घेतलेला.
काय?
मी तिला घे- घेतलेला ना ड्रेस, तो असलाच होता, असला एक ड्रेस होता आणि एक जीन्स होती छोटी.
हा. हम्म. होय.
बरोबर.
हम्म.
आणि ते भाऊबीजेसाठी श्रीने घेतलेलं.
दिवाळी.
होय, मला क- सगळं मिस केलं या यावेळेस दिवाळी सगळी मिस झाली माझ्याकडनं.
नाही, तुमच्याकडनं दरवर्षी श्रीचा वाढदिवस आणि दिवाळी मिसच होती है ना वहिनी?
काय काय करणार,
अजून एकदा एकदा.
हम्म.
तेच ना, नोकरीत आमच्या अशी आहे ना,
ते बी नसतेच त्या कोल्हापुरात बी.
ठीक आहे
सगळं त्या करावं लागतं.
का नाही दिदी?
मम्मी, ठीक आहे.
हे पाय गरम राहावे म्हणून इथं बसू.
पावडरचा भात.
हे बघ तोपर्यंत रानू
श्लोक
हम्म.
तिथं
तिथं बसून बघ.
तिकडे ये, श्लोक इथं बस.
श्रीपाशी बसून बघ.
हे सॉक्स
हम्म.
हा, उलनचे हे खूप गरजेचं होतं.
हम्म, गरम राहते.
अजून
लय हे आहे ते असे गरम आहेत उलनचे.
हम्म.
आणि हा एक आणलाय, साधाच आहे बरं का, महागडा नाही, पण एक असावा कधीतरी चेंज म्हणून.
वा वा वा, आम्ही खूप सर्च केला मुरुडमध्ये आहे ना वहिनी?
छोटा, कारण याच्यात
हो.
साईज मिळतच नव्हती आम्हाला, साईजच
ब्रँड हम्म
हा.
नव्हती होत.
ह्याच्यात खूप महागडी घेऊ तरी येणार पण नाही तिला लगेच, आहे की नाही,
बाहेर पडले, बाहेर पडले.
हम्म.
खराब होतील. अरे चिकू, कसा ड्रेस आवडला तुला?
मुली याच्यावर मॅचिंग हेअर बेल्ट,
बघा, आपल्याला कमेंट आली, ती मला ते कमेंट वाचली ग, की तू ड्रेस ते कुठलं वन मंथ केलं होतंस ना घरच्या घरी साधं सुद्धा, तर त्याला ती डोक्याला
हम्म हम्म.
belt,
clip मिळते ताई, ती घे आणि ते खूप छान दिसते.
डोक्याचा.
बेल्ट बेल्ट
हा बेल्ट.
hair belt,
मग ते मला आठवलं म्हणून येते तिथं दिसलं, मी घेऊन आलो.
छान आहे, छान.
matching matching
खरंच छान.
पिंक
एवढी shopping ला मजा येते ना अं, मुलीच्या, लय मजा येते. मला वेळ असता तर अजून लय आणला असतं मी आता.
पेक्षा ही आवडला. हे किती छान वाटत का नाही?
युनिक आहे जरासा.
हम्म, वेगळा, तेच तेच नाही.
कसलं भारी वाटतं ते
मला तो पिंकी आवडला, पिंकी छान दिसतोय ह्याच्यावर,
हो,
हम्म.
कारण
छान
हा पण
की
आहे तो.
छान आहे,
हम्म.
बेल्ट ना.
कारण की ही गोरी पान आहे म्हणून.
हो.
हा पण छान आहे बघू.
हं.
हम्म, दोन्ही पण छान आहेत.
हे फोटोशूटला वगैरे वहिनी असे असतात बघा तिथं इकडचं.
असे ना, अशा ही.
हा
हम्म.
हम्म.
काय घेईल तेवढं कमी. आणि ही पोरं ओरडणार किंवा त्या बारकीला सगळं आणलं म्हणून त्यांच्यासाठी हे चॉकलेट आणलेले आहेत.
होय.
<laughs> चॉकलेट सर्वांना द्या हे चॉकलेट.
ट्रफल,
या इकडं पिल्ल्यांनो, तुमच्यासाठी
काय झालं?
ट्रॉफी ट्रॉफी.
चॉकलेट आहेत.
चॉकलेट
ए कुणा कुणाला चॉकलेट्स हवेत?
मला
मला पण मला
आय
पण हा मला पाहिजे, पण चॉकलेटचा बॉक्स.
पण
बर, बॉक्स हवाय, ठीक आहे.
काढावं काढावं ताई.
आई तुला तुला कशी वाटली नातीची खरेदी?
हे कोणाला आहे?
छान वाटली की
पिली पिली
आवडली?
मस्त.
पिली पिली.
तिच्या साईजच मुरुड मध्ये अवेलेबल होत नाही ना वहिनी?
एवढं
हो.
इथं काय मिळतच नाही ग
प्रॉब्लेमच तो आहे.
अं,
त्याची पाय
किती अजिबात
ऊ.
बाहेर.
द्या पोरांना द्या सगळ्याला.
पण छोट्याला आहे.
तुम्हाला कधी आम्ही मागत नाहीत पोरं आमचे, पण कधी कधी काय हरकत आहे की नाही? हम्म? मिस केलास मला? हम्म? हम्म.
होय, नट आहे त्याच्यात.
हम्म.
द्या बाई.
हम्म.
भैयू धर, भैयू अलीकडे भैयू तू.
बयू, बयू. हम्म.
हे दे मला.
हा
हा.
दोन्ही
तुम्हाला घ्या,
मम्मी तू
सारखंच आहे.
अं, वर्षाला द्या, आईला द्या.
आजीला दे, आजीला दे.
तुला बी घे की, तुला घे.
खाऊ.
हा. <laughs>
दीदीला द्या,
धरा तुम्हाला दे.
मला पण द्या. दीदीला नाही, दीदीच्या मम्मीला द्या, म्हणजे तिला पण
हिला दे, बाळाला बी दे.
हम्म.
पोहोचेल.
तुम्हाला ती जणती.
मला दोन.
हो.
<laughs> हम्म.
होय.
तर थोडीशी खरेदी केलेली आहे मी.
होय.
तर जेवढं जमतंय तेवढं खरेदी करायचा प्रयत्न केला.
मध्ये बघा.
ते पण हे खरं सांगतो, माझ्यासाठी चॅलेंज होतं.
हम्म. हिरवी
अं, फक्त तीस मिनिटात एवढी खरेदी केली वर्षी, विचार कर.
छान आहे, क्वालिटी छान आहे ना वहिनी?
हा, आणि एका शॉप मधून केली मी सगळी, कारण वेळच नव्हता मला.
नाही, क्वालिटी मला आवडली कपड्यांची, म्हणजे एकदम सॉफ्ट आहेत, तिला कम्फर्टेबल आहेत.
हम्म. सॉफ्ट.
हा.
आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे ना, एकतर कमी पैशातली आहे आणि तिला
माझ्या ह्याच्यामध्ये व्हाईट आहे, माझ्या ह्याच्यामध्ये पिंक आहे.
हो, आता हा जर आपण त्या मॉलमध्ये गेलो ना, कमीत कमी दीड दोन हजार रुपयाला फ्रॉक आहे त्याचा.
किती आहे तुझं उकड?
हम्म.
ग्रीन आहे, त्याच्या
आणि परत वापरणार कोणी नाही ना.
हम्म
रापायचा कलर ग्रीन होता
होय वहिनी, मागच्या वेळेस फर्स्ट क्राय मधून आणलेलं आठवतंय, ते यायलेत का आता कपडे बाळाला?
आणि माझा पिंक होता आणि दाजीचा व्हाईट होता.
हम्म हाईट जास्त आहे त्याची ग,
ना तसेच आहे ते.
हं, आणि मग ते तुम्ही आणलेले ना ते यायच नाहीत आणि केवढे महागडे.
पप्पांचा येल्लो आहे. दाखव.
त्यामुळे मी बेस्ट आणलं की नाही यावेळेस.
असे असल्यास काय वाटत नाही, पण
त्यावेळेस छान.
हम्म, म्हणजे आम
आती आती पण नाही आणि व्यवस्थित गरजेचं आहे.
हा, डायरेक्ट टाकायचं.
<laughs> तरी आता काय म- मुलीच्या बाबतीत मला रागावणं झाली नाही तर स्त्रीला काय आणलं ना, माझ्यावर लय चिडायची ती.
काय काय दाखवत असं.
असं नव्हतं काय, मला फक्त असं तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा पैशाचं आपल्याला खूप हे होतं.
हम्म. नाही, पण मला आणावं वाटायचं हो लय.
आता नाही, आता थोडस कसं आहे की तिच्या नशिबानं आहे तर चला असं.
बाहेर कुठे गेलो ना. हम्म.
डायरेक्ट असं.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी लवकरच तुम्हाला उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.